नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज आपण घनसावंगी मतदारसंघातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील काही प्रमुख कार्यकर्त्याशी चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण ज्या घनसावंगीमधील तळेगाव येथील शिवतारे वकील साहेब यांच्याशी आपल्या SB न्यूजशी चर्चा करणार आहोत. शिवतारे साहेब, आपण भैयासाहेब राजेश भैया टोपे यांच्यासोबत प्रचारामध्ये घनसावंगी मतदारसंघात दौरा केला, याबद्दल आपल्याला ते जनतेच्या याच्यात का तुम्हाला काय काय वाटतं?
ज्यावेळेस मी ह्या प्रचार दरम्यान या राज्याचे माजी राज्यमंत्री राजेश भाई टोपे साहेबांसोबत ज्यावेळेस सक्रिय प्रचार केला, त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली की ज्या ज्यावेळेस भैयासाहेबासोबत आम्ही ग्रामीण भागात जात असताना त्यावेळेस जे काही भैयासाहेबांनी यापूर्वी जे केलेले कामं होते त्या कामाची जी काही लोकांनी आता जी पावती द्यायला पाहिजे त्या स्वरूपात जी जनता भैयासाहेबाला प्रतिसाद देत होती की जे कोरोना काळात केलेले काम असतील, त्याच्यानंतर ज्यावेळेस सामान्य जनतेचे जे केलेले काम असतील, मग तुमचे अनेक समस्या ज्या आरोग्यासंबंधीच्या असतील, ह्या ज्या अनेक प्रकारचे ज्या कामं भैयासाहेबांनी जे केलेले त्यावेळेस त्या लोकांनी एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणे भैयासाहेबाला प्रतिसाद दिलेला आहे की त्यांना भैयासाहेबाला त्याची परतफेड करायची आहे जनतेला भैयासाहेबाची, असं सगळ्यांनी हमी भैयासाहेबांनी दिलेली.
घनसावंगी मतदारसंघात आम्ही दौरा केला असता, समजा फिरला असता, सर्वसामान्य कार्य जनतेकडून असा प्रश्न उद्भवला जातो की 25 वर्षात भैयासाहेबांनी सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी काही काम केलेलं नाही असं त्यांना वाटतंय, त्याबद्दल आपण काय म्हणता?
नाही, एक लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं काय असतं माहितीये का, काही लोकाला एखादं काम न केलं पण त्याचा प्रचार जास्त करण्याची सवय असते. आता भैयासाहेबाचा विषय असा आहे, त्यांनी अनेक प्रकारचे विकास त्यांनी केलेले, लक्षात घ्या. विकास केला नाही म्हणजे असं कसं म्हणता येईल मला सांगा तुम्ही. मी तर तुम्हाला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान करतो, उद्या मतदान आहे, पण आज मी आव्हान करतो, तुम्ही जर आज एक ठिकाणी जे दोन उमेदवार आहे, आता भैयासाहेबाच्या विरोधात जे दोन उमेदवार लढत आहे, ह्या तिघाची मिळून जर एक ठिकाणी तुम्ही जर एक डिबेट जर ठेवली ना की यांनी विकास केला नाही याबद्दल आणि भैयासाहेबांनी काय विकास केला याच्याबद्दल, तर तुमच्या लक्षात येईल की कोणी विकास केला हे बिलकुल भैयासाहेब हे सगळं ठामपणे सांगू शकतात. मला सांगा, विकास म्हणजे काय यांची व्याख्या सांगा. विकास काय असतो? अरे विकास मला सांगा, आरोग्य सेवेबद्दल विकास भैयासाहेबांनी केला नाही का? शेतकऱ्याबद्दल विकास केला नाही का?
अरे आज या ठिकाणी ज्या विकास जो असतो, विकासाच्या घरामध्ये ज्यांचा जन्म झाला आणि त्यांना तुम्ही विकास शिकवता. कारखाने उभा कोणी केले? कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबांनी इथं कारखाने उभा केले. ज्यावेळेस कारखाने उभे केले तेव्हा इतक्या आपल्या सामान्य माणसाला जे लोक होते त्यांना काम लागलं, शेतकऱ्याला ऊस लावण्यात आला आणि ते शेतकरी आज सदन झाले. शिक्षणाबद्दल त्यांनी शाळा कोणी उभा केल्या? शैक्षणिक क्षेत्रात त्यांच्या एवढ्या संस्था कोणाच्या आहे मला सांगा. आणि एवढ्या संस्था ज्यावेळेस त्यांनी उभा केल्या, ज्या घरातील जे नोकरदार वर्ग आहे त्यांचे आज कुटुंब चालतात आणि सामान्य लोक त्या शाळेत पोराचे ऍडमिशन आहे ना, म्हणजे ऍडमिशन कोणाचे? सामान्य आपल्या मतदारसंघातील लोकांचेच आहे ना. मग हा विकास नाही तर विकास काय असतो? विकास म्हणजे काय असतं? विकास म्हणजे असतं काय दुसरे? याच्या व्यतिरिक्त काय विकास असतो? तुमचा दुसरा विषय की त्यांनी ज्यावेळेस मला सांगा तुम्ही आज तुम्ही जा प्रत्येक गावात जा, भैयासाहेबाच्या विकासाव्यतिरिक्त कुठलं कोणाचं काय दिसतं मला सांगा. हा, शेतकऱ्याबाबत त्यांचा विकास जर सांगायचा झाला, पीक विम्याचा ज्यावेळेस विषय आला कोण गेलं कोर्टात? भैयासाहेबच गेले ना. भैयासाहेबा व्यतिरिक्त कोण कोर्टात गेलं? मग हे जे लोक आज जे उमेदवारी निवडणूक लढतात त्यावेळेस यांच्या लक्षात आलं नाही का, का त्याला आमदार म्हणून पदवी कोणती लागते काय कोर्टात जाण्यासाठी? ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याचा प्रश्न मांडण्यासाठी तुम्हाला कोर्टात जायचं असतं तर तुम्हाला एखादी ते आमदार असावा असं गरजेचं नसतं.
त्या त्यांचं
पाण्याचा प्रश्न असेल, ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याला पैठण धरणाहून पाणी पाहिजे होतं, त्यावेळेस का यांना का गेले नाही कोर्टात? त्यावेळेस कोण गेलं? भैयासाहेबच कोर्टात गेले ना. ह्या दोन उमेदवारांनी त्यावेळेस कोर्टात जाणं गरजेचं होतं. काय केलं यांनी शेतकऱ्यासाठी? काय केलं? विकास काय नाही केला भैयासाहेबांनी मला सांगा तुम्ही. सगळ्या ग्रामीण सामान्य माणसापासून सर्व सर्व जातीतील धर्मातील सगळ्या समाजाला विकास केला आणि सर्वांगीण विकास फक्त भैयासाहेबांनी केला.
सतीश घाडगे, अपक्ष उमेदवार सतीश घाडगे व बळीराम खटके या अपक्ष उमेदवारामुळे तुम्हाला काही फरक, राजेश भैया टोपे यांना काही फरक जाणवलं का असं वाटतं?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, भैयासाहेबाचं जर तुम्ही राजकारण जर बघितलं तर त्यांचा विषय असा असतो की समोर कोण उभा आहे हे गणित ते कधीच लावत नाही आणि याच्यामुळे याचा फायदा होईल हे गणित भैयासाहेबांनी आजपर्यंत आयुष्यात कधी लावले नाही. भैयासाहेब गणित याचे लावतेत की हा विकास केल्यावर मला कशी राजकारणात माझी प्रगती होईल, ते हा उमेदवार राहिल्यामुळे याचा फायदा होईल का ते उमेदवार राहिल्यामुळे याचा फायदा होईल, हे गणित भैयासाहेबांनी आजपर्यंत कधी लावले नाही. तुम्ही भैयासाहेबांचं कुठलंही भाषण बघा, त्या भाषणात भैयासाहेबांनी कुठल्याही समोरच्या उमेदवारावर कधी आरोप कुठले केलेले नाही.
त्याला कधी वाईट सुद्धा बोलत नाही.
या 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 मतदारसंघात जाती आणि हे मतदान यामध्ये असं तुम्हाला काय वाटतं की काही मराठा आणि ओबीसी काही मतदारांचा विभागणी वाटत, काय वाटतं याबद्दल?
नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, जातीय विभागणी म्हणता येणार नाहीये.
जाती
भैयासाहेबांनी असं पर्टिक्युलर एका जातीला कधी सपोर्ट केलेला नाहीये. लक्षात घ्या, प्रत्येक जातीसाठी साहेब भैयासाहेब भांडलेले, एकमेव नेता हेच आहे. मग तुमचा धनगर समाज असेल, विधानसभेत प्रश्न कोणी मांडला? भैयासाहेबांनीच मांडला.
नाही, मग आता धनगर समाजाचा जो उमेदवार आहे तिथं मतदान असं का वाटतंय की सांगा जनतेच्या मनातून मतदान धनगर समाजाचे तिथे सगळे खटकेंना जाणार असं समाजवाईट?
असा विषय येत नाहीये. हे बघा, धनगर समाज सुजान आणि हुशार आहे. त्यांना माहिती आहे की आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी कोण भांडू शकतं आणि कोणी विकास केलेला आहे या अगोदर सुद्धा, हे त्यांना चांगलंच माहिती.
तर घनसावंगी मतदारसंघामध्ये आता तुम्ही आतापर्यंत फिरलात, याबद्दल तुम्हाला जनतेच्या कौलमध्ये तुम्हाला काय वाटतंय? मतदानाविषयी भैयासाहेब निघेल का, कोण निघेल का, असं किती मताने निघेल असं वाटतंय?
मी सांगतो ना तुम्हाला की भैया साहेबाचा विकास एवढा प्रचंड आहे की मी तुम्हाला पहिल्या प्रश्नात त्याचं उत्तर दिलंय की ज्या भैया साहेबांनी लोकांचे केलेले कामं होते, ज्यावेळेस आम्ही ग्रामीण भागात जातो तर लोकांचं एक सांगणं असतं की तुम्ही केलेल्या कामाची पावती आम्हाला तुम्हाला मतदान स्वरूपात द्यायची.
नाही, किती मताने लीडवर निघेल, किती मत
नाही, आता किती मतं निघतील असं म्हणता येणार नाही, पण प्रचंड मताने भैयासाहेब विजयी होणार आहे हे निश्चित आम्हाला खात्री आहे. कारण काम त्यांचं एवढं मोठं आहे. कोरोना काळातलं काम असेल तुम्हाला तर सगळं माहिती आहे. कोरोना काळामध्ये विचार करा, त्यांनी एवढं प्रचंड काम केलेलं आहे, स्वतःच्या जीवावर उद्धार होऊन सगळं काम त्यांनी केलंय.
जरांगे फॅक्टरचा फरक कोणाला जाणार असं वाटतंय?
नाही, आता जरांगे फॅक्टरचा फरक जाणवल म्हणल्यापेक्षा सगळ्या जातीचा सपोर्ट भैयासाहेबाला आहे, सगळ्या जातीचा. कारण भैयासाहेबांनी असं कोणत्या एका जातीबद्दल कधी काही हे केलेलं नाही, सगळ्या जातीला त्यांनी धरून काम केलेलं आहे, विकास केलेला आहे. आज तुम्ही जर हे जे सांगतात ना भैयासाहेबाचा विकास नाही आहे, मला एक सांगा तुम्ही, माझा हे तुम्हाला एक चॅनल माध्यमातून तुम्हाला प्रश्न असा आहे, भैयासाहेबाच्या ज्यावेळेस 5 वर्ष सातत्याने ते काम करतात त्यावेळेस तुम्ही जर बघितलं बंगल्यावर असताना रोजचे 500 ते 800 लोकांचे, 700-800 लोकांचे काम ते रोज तिथं करतात. त्यावेळेस ते काय अशी कुठली जात बघत नाही, हा मराठा आहे, हा धनगर आहे, हा मुस्लिम आहे, अजून कोळी आहे, असं काही बघत नाही ते. ते ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस फक्त त्याचं काम काय हा प्रश्न त्यांचा पहिला असतो, आणि मी काय तुझ्यासाठी करू हा त्यांचा पहिला प्रश्न असतो. त्याच्यामुळे ते असं कुठल्या एका जातीसाठी ते कुठलं काम करत नाही आणि सातत्याने 5 वर्ष काम करत असतात. ते असं एखाद्या टेम्पररी काहीतरी आलं ना आपलं टाइमपास म्हणून एक काम करत नाहीत.
सातत्याने जनतेच्या सेवेमध्ये काम आहे त्यांचं.
महाराष्ट्रामध्ये सत्ता मुख्यमंत्री कोणाचा, सत्ता कोणाची येणार? महाविकास आघाडी का महायुती?
नाही, बिलकुल सत्ता परिवर्तन होणार आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगितलंय की सत्ता परिवर्तन निश्चित हे सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे, त्यामुळे सत्ता महाराष्ट्रात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस आणि शरद पवार गट यामध्ये तुमच्या त्या पक्षाचा मुख्यमंत्री कोण घोषित होणार आहे याबद्दल आपल्याला काय निवड?
नाही, हे आज तुम्हाला आम्हाला नाही सांगता येणार, कारण यांचं जे असं आहे की ज्यावेळेस तुम्ही कोणाचे जास्त सीट लागतील त्यांनी ठरवले, ज्याची संख्या जास्त त्यांचा मुख्यमंत्री ठरवले त्यांचे, त्याच्यामुळे आज ते तुम्हाला सांगता येणार नाही की बाबा मुख्यमंत्री कोणाच करणार, आणि तो नंतरचा विषय. आज पहिलं आता निवडणुका मतदान होईल, निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर त्यांच्या बैठका वरिष्ठ स्तरावर बैठका होईल आणि ते ठरवतील.
शेवटचा प्रश्न, मतदारांना तुम्ही घनसावंगी मतदारसंघात मतदारांना काय आवाहन कराल?
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व घनसावंगी मतदारसंघातील जनतेला एकच आवाहन करू इच्छितो, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या नात्याने, की जनतेने सगळ्यात पहिली ही गोष्ट बघावी की राजेश भैया टोपे हा निस्वार्थी विकास पुरुष आहे आणि सर्व जातीचा कुठल्याही प्रकारचा सर्वांगीण विकास करणारा पुरुष आहे. त्यामुळं सर्व जनतेने कोणाच्याही भूलथापाला किंवा कुठल्याही आमिषाला बळी पडू नये, कारण आज आपण चिरीमिरीसाठी कुठल्या कारणास्तव कोणाच्या आश्वासनाला बळी पडलो तर आपल्या पुढच्या भविष्यासाठी हे खूप गंभीर समस्या निर्माण होऊ शकते आणि चुकीचा उमेदवार निवडला गेला तर ह्या घनसावंगी मतदारसंघाचा विकास होणार नाही. म्हणून सर्व जनतेला मी आवाहन करतो, नम्र आवाहन करतो की सर्व जनतेने भैया साहेबाला प्रचंड मताने तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.